मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आज दिवसभरामध्ये काय काय घडलं तर आज आपल्या लोकसभेचा, आपल्या अठराव्या लोकसभेचा चौथा दिवस होता आणि चौथ्या दिवसाच्या सुरुवातीला या लोकसभेमध्ये जेव्हा राष्ट्रगीत गायला गेलं तेव्हा मी व्हिडिओ मुद्दामून तो टाकत नाही आहे, पण राष्ट्रगीत सुरू झाल्याच्या नंतर ओम बिर्ला जे आपल्या लोकसभेचे सभापती आहेत ते चालत आलेले आहेत. पण तुम्ही जेव्हा सदनाच्या आतमध्ये आहे, जेव्हा तुम्हाला माहिती आहे की हे लाईव्ह चाललेलं आहे, लोक बघत आहेत, कॅमेरेमध्ये तुम्ही शूट होत आहात, तर जेव्हा अशा वेळेला राष्ट्रगीत सुरू होतं त्याच ठिकाणी थांबायला पाहिजे महत्त्वाच्या व्यक्तींनी तरी. आणि ही व्यक्ती राष्ट्रगीत सुरू झाल्याच्या नंतर तिथे थांबत नाही. राष्ट्रगीत सुरू झाल्याच्या नंतर ती पहिल्यांदा खुर्चीच्या मागे असते आणि ती अशी खुर्चीच्या मागून येऊन अशी ज्या ठिकाणी त्यांचा जागा आहे ओम बिर्ला यांची त्या ठिकाणी येऊन ते थांबतात. म्हणजे पहिले चार पाच सेकंद राष्ट्रगीत सुरू आहे आणि ही व्यक्ती जी आहे ती चालत चालत येऊन तिथे थांबते आहे. तर हे दृश्य आज पाहायला मिळालेलं आहे आणि खरं म्हणजे हा राष्ट्रगीताचा अपमान केल्यासारखंच आहे. जेव्हा तुम्ही इतक्या महत्त्वाच्या पदावर विराजमान असता तेव्हा तुम्ही राष्ट्रगीताचा सन्मान करायला पाहिजे. इतकी काय तुम्हाला घाई होती? कारण की आधी जेव्हा राष्ट्रगीत सुरू झालं तेव्हा ओम बिर्ला हे अशा ठिकाणी होते जिथून ते कॅमेऱ्यामध्ये दिसत नव्हते आणि कॅमेऱ्यामध्ये दिसायसाठी ते समोर आले की कशासाठी समोर आले त्यांनी अजूनही त्याचं कारण काही सांगितलं. आज दुसरं महत्त्वाचं जे आहे ते महाराष्ट्राच्या विधान सभेमध्ये विधिमंडळाचं आपलं अधिवेशन जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि चहापानाची जी काही काल कार्यक्रम झालेला आहे त्याचे फोटो आज सगळ्या पेपरला आलेले होते. आणि या कार्यक्रमादरम्यान एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय ज्याच्यामध्ये Uddhav thakrey आणि Devendra fadanvis हे एक लिफ्टमध्ये सोबत जाताना दिसत आहेत. ते फक्त दोघंच जण नव्हते, त्याच्यासोबत त्यांच्यासोबत अजूनही लोक होते. तो व्हिडिओ खूप व्हायरल होतोय आणि लोकांना असं वाटतं की आता हे परत एकत्र येणार का, यांची नेमकी काय चर्चा झाली असेल असं सगळं आहे. तर त्याच्यावर आजच Uddhav thakrey यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा ते मिश्किलपणे असं म्हणाले की तुम्हाला असं वाटतंय का की नाना करते प्यार उन्हीं से कर बैठे हे जे गाणं आहे की आम्ही त्यांना नको नको म्हणतो आणि त्यांच्यासोबतच प्रेम झालं असं तुम्हाला वाटत असेल तर तसं बिलकुल नाही आहे आणि असं काहीही नाही आहे. हा फक्त योगायोग होता की आम्ही एकदाच सोबत लिफ्टमध्ये खाली गेलो किंवा वरती गेलो, कारण की आता ते एकाच सभागृहामध्ये असतात, एकाच सभागृह त्यांचं काम कॉमन आहे, त्यामुळे एकत्र ते येऊच शकतात कधीही. तर ही एक बातमी होती. त्यानंतर अजून एक बातमी होती ती म्हणजे अजित पवार. अजित पवार यांना भाजपमधल्या एका कार्यकर्त्यांनी भाजपची बैठक सुरू असताना तो कार्यकर्ता भाजपच्याच नेत्यांना असं सांगत होता की तुम्ही काही करा पण महायुतीमधनं अजितदादांना बाहेर काढून टाका. तो व्हिडिओ एक व्हायरल होतोय आणि त्यामुळे अमोल मिटकरी संतापले आणि ते असं म्हणले की कोणी उठून अजितदादांविषयी बोलतं, हे काय चाललेलं आहे, हे आम्ही खपवून घेणार नाही. खरं म्हणजे महायुतीतला कोणालाच खरं म्हणजे या महायुतीवाल्यांनी एक समजून घ्यायला पाहिजे की अजितदादा महायुतीसोबत राहिले किंवा नाही राहिले तरी तुमच्यात काहीही फरक नाही पडणार नाही आहे, कारण जनतेने या लोकांना सगळ्यांना नाकारलेलं आहे. जे जे लोक गद्दार आहेत त्या सगळ्यांना नाकारलेलं आहे. जनतेला तुमचं फुटून जाणं आवडलेलं नाही आहे. आज जरी तुम्ही अजितदादांना बाहेर काढलं तरीही तुमच्या तुम्हाला Bjp ला आणि शिंदे शिवसेनेला यांना काहीही मतं मिळणार नाही आहे. यावेळेसचा लोकसभेचा जनादेश महाराष्ट्राचा तुम्ही पाहून घ्या. फक्त सतरा जागा मिळालेल्या आहेत या तिघांना मिळून आणि इकडे एकतीस जागा मिळालेल्या आहेत महाविकास आघाडीला. तुमच्या जवळपास दुप्पट जागा यांना मिळालेल्या आहेत. आणि विधानसभेला तर याच्यापेक्षाही जास्त डेंजरस, कारण की इथं काय म्हणूया, लोकसभेला तर कुठं तर थोडंफार काही लोक होते मोदींचे भक्त, त्याच्यामुळे त्यांनी मोदींना मत दिलेलं असू शकतं. पण महाराष्ट्रामध्ये आज जे आहे ते Uddhav thakrey, शरद पवार यांचं जे काही सध्याचं काम चाललेलं आहे, जे संविधानाच्या बाजूने, लोकशाहीच्या बाजूने ते बोलत आहेत, त्यामुळे लोक त्यांच्या बाजूनेच जाणार आहेत. त्यामुळे भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांनो, तुम्ही अजितदादांना काढा किंवा एकनाथ शिंदेंना काढा किंवा Devendra fadanvis यांना काढा, यावेळेला यावर्षी तरी तुमच्या मतांमध्ये फारसा काही फरक पडणार नाही आहे, तुम्हाला यंदा सत्ता मिळणार नाही आहे. बघू पुढच्या चार पाच वर्षात तुम्ही सुधारला, तुम्हाला लोकशाही संविधान कळलं तर मग शक्यता आहेत की लोकांना तुमच्यामध्ये लोकं बदलली, चांगली प्रामाणिक लोकं आली तर शक्यता आहे मत मिळण्याची, पण यंदा नाही.